हाय.
हाय, मी आसावरी. माझ्याजवळ आज आहेत आपले हे मोबाईलचे स्लिंग्स. तुम्ही बघू शकता. हे हे मोतीमध्ये आहे मोबाईलचे स्लिंग. हे बेल्ट्समध्ये आहेत. यात सात डिझाईन्स आहेत. हे नवरात्रीसाठी खास ऑक्सिडाईज केलेत. हे आपण इथं खाली फोन अटॅच करून आपण असं हे फोन असं बाहेर घालू शकतो. आणि हे पण मोतीमधलेच आहेत, फक्त मोती आणि मोती आणि क्रिस्टलमध्ये वेगळे वेगळे डिझाईन्स आहेत. हे ऑक्सिडाईजमध्ये हे दोन चार डिझाईन आहेत.
हे मोरपीस मस्तच आहे. ह्याच्यात भरपूर डिझाईन आहेत. आता खपले ते तीनच डिझाईन शिल्लक आहेत.
हे बेल्ट डेली यूजसाठी खूप चांगले आहेत. एकदम रफ टफ आहेत. हे एकदम रफ टफ आहेत आणि ह्याला पण आपण असं असं वापरू शकतो. हवं असेल तर आपण एखादी आपली पर्स जी आहे ती इथे लावली, आपल्याला कुठलीही पर्स कॅरी करायची गरज नाही, काही नाही. निवांत फोन इथं लागतो, पर्स इथं, निवांत आपला कुठं फोन विसरायचं काम नाही, काही नाही.
प्राइस काय ह्याची?
ह्याची साडेसहाशे आहेत हे बेल्टची.
साडेसहाशे.
हां, ऑक्सिडाईजचे पण साडेसहाशे आहेत आणि मो मोतीचे आहेत ते साडेचारशे.
साडेसहाशे. साडेचारशे. आणि हे घातलेलं मोती?
हा पण साडेसहाशे, हा साडेचारशेला आहे आणि हे हे वाला साडेसहाशे.
साडे साडे सहाशे. कुणाला हवं असेल तर number?
Nine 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 six five seven three seven four four.
बदली काही मी आज कलश एक्झिबिशन बखारबाग येथे आली आहे. इथं माझ्याकडे आहे चीज केक तीन फ्लेवरमध्ये, नटेला, बिस्कॉफ अँड ब्लूबेरी आणि आहेत इथं ब्राउनीज. आणि आजची आणि आजची सगळ्यात मस्त गोष्ट म्हणजे आपल्याकडे आज कोरियन बन्स पण अवेलेबल आहेत आणि खूप लिमिटेड स्टॉक आहे. प्लीज ग्रॅब it soon. लवकर लवकर या. Bye.
Phone number?
Number nine one five eight double one double six double seven.
घरी ऑर्डर घेते.
येस.
मोठ्या प्रमाणात ऑर्डर दिलं तरी तयार करून मिळेल. केक पण छान छान मिळतात तिच्याकडं, ऑर्डर देऊ शकता. डबा पण खूप छान आहे यूज करायला नंतर केक खाल्ल्यानंतर.
Reusable very sturdy. मला वाटलं
मम्मी, ते खराब करू नको, ठेव, मला पाहिजे. मला खाऊ पण नाही दिलं.
खरंच बाई, खरंच. जो जो शहाणा आहे त्यांना ठेवावं.
केक खूप छान आहे, टेस्टला भरपूर केक खपलेत.
आणि खरंच म्हणजे माझ्याकडे आता घरात जे थोडे स्टॉक राहिलेले ना,
खूप छान टेस्टी आहेत. ह्या नंबरवर तुम्ही ऑर्डर देऊ शकता.
खरं डब्बे
मोठ्या प्रमाणात सुद्धा ऑर्डर घेतले जातील.
बोल की रे.
हॅलो हॅलो, मी सेजल बदलिका आहे. आज आपलं कलेक् कलर्स एक्झिबिशनमध्ये स्टॉल आहे. कोरियन बन्स हे स्पेशल केलेलं आहे. यू नक्की विजिट करा.
एकाही ग्रुपवरती कुठल्या फ्रेंडला माझा स्टॉल आहे, विजिट करा.
One thirty rupees per piece.
कारण हे एक्झिबिशन असं आहे की सगळेजण येतात.
हे फोनचे हे फोनचे बेल्ट आहे.
हाच मोबाईल नंबर आहे.
होय होय, तसंच सांगितलं मी.
या.
You can eat this one.
नाही आहे हे वरचे सगळे, आता हे गरम आहे.